नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसून मालण आणि तिची सई ह्या गुजगोष्टी करत आहेत. मालणीची सई तिला म्हणते की तू प्रत्येक वेळेला तुझ्या माहेराचं गुणगान करतेस, आपल्या माहेराची महती सांगतेस, एवढं कसं ग तुला माहेराचं वेड? त्यावर मालण आपल्या सईला काय सांगते ते आपण ह्या ओवीच्या माध्यमातून ऐकूया. शेजीनार म्हणे सई तुला माहेराच वेड, आग वेड तुला माहेराच वेड. बाप माझा द्राक्षियाच झाड न माय चारोई लागे गोड, आग गोड न माय चारोई लागे गोड. बाप माझा वड न माय माझी फुल जाई, फुल जाईन माय माझी फुल जाई. काय सांगू सई दोघांच्याही बडे जाई, बडे जाईन दोघांच्याही बडे जाई. आई बापा वाणी माया नाही ग गोताला, ग गोताला न माया नाही ग गोताला. जणू जिरून गेलं तू पण जस साडीच्या भाताला, बाई भाताला न जस साडीच्या भाताला. माहेराची तूड सईच्या मोत्याच्या मंजुळा, बाई मंजुळा नहीच्या मोत्याच्या मंजुळा. सरताच दिसन दिवा लागतो देवळा, बाई देवळा न दिवा लागतो देवळा. माहेराच माझ्यान किती सांगू मी भूषण, बाई भूषण न किती सांगू मी भूषण. बहीण भावंडाची मायान माप घालाव कशाण, ग कशाण न माप घालाव कशाण. माझा थोरला ग बंधू नाही बहिणीला इसरला, इसरला नाही बहिणीला इसरला. दोन मजल्याची माडीन त्याची गेली कळसाला, कळसाला न त्याची गेली कळसाला.
बाई धाकला हा हुशार न लिहिन वाचन शिकला ग शिकला न लिहिन वाचन शिकला. साडी चोळी बहिणीची न नाही कधीच चुकला ग चुकला न नाही कधीच चुकला. गरिबीत माय बापन नाही शिकवल्या पोरी, बाई पोरीन नाही शिकवल्या पोरी. दोन लेक चार लेकीन पाटी राहिली ग कोरी, बाई कोरीन पाटी राहिली ग कोरी. सोयऱ्याच्या दारीन बैल गाण्यावरी दिला, बाई दिला न बैल गाण्यावरी दिला. दडन दडता ग जलम जात्या भवती गेला, बाई ग गेला न जलम जात्या भवती गेला. ऐक ऐक मैना घे ग हातात कलम, तू कलम घे ग हातात कलम. सावित्रीन माझ्या दिला तुला नवाच जलम, बाई जलम तुला नवाच जलम.